Welcome to new blog. तर बघा, आम्ही काढलेलं आहे आज कपडे धुवायला. तर बघा, हे पूर्ण छत भरलेलं आहे इकडे आणि बाजूचं पण छतावर टाकलेलं आहे इकडे. हे बघा, असे साड्या वगैरे टाकलेल्या आहेत, नवीन ड्रेस सगळे धुवलेले आहेत. आता वाजलेले आहेत 2. सकाळपासून कामाला लागलेलं आहे, तरी पण काय अजून व्हायला नाही. अजून गदडं राहिल्यात धुवायचं. तुम्हाला दाखवते साड्या. हे बघा, साड्याचा ढीग. इकडे आहेत नवीन ड्रेस, हे माझंच आहे. आणि इकडे ब्लाऊजची लाईन आहे, ते पण माझंच आहे. साधनाचे आहेत. बघा, ब्लाऊजच्या ढीग आहे. हे माझंच घागरा आहे. हे बघा, पूर्ण टेरेस भरलेलं आहे असं. तिकडे मामीच्या छतावर पण टाकलेलं आहे. हे बघ, आता थोडे गोदडे राहिले धुवायचे, ते धुवल्यानंतर मग कामच संपतं. आणि इकडं आहे मिरची वाळू घातलेली आहे, इकडं गहू, तिकडे आहेत कांदे. तर आता आपण जाऊ खाली. इकडं बघा, हे कारफोडचं झाड लावलेलं आहे आणि इकडं आहे तुळस. हे बघा, ते पप्पाचे कपडे आहेत आणि इकडे बेडशीट वगैरे टाकले भिजवायला, परत धुवायचं ते. हे बघा, असं कामं करून पूर्ण थकलेले आहेत. तर हे बघा, इकडं परत गोधडे आणलेले आहेत. इकडे एवढे धुवायचे आहेत अजून. हे बघा, माझ्या हातावर अशी मेहंदी काढलेली आहे आणि इकडे काढलेलं आहे असं नाव. तर आता कामं वगैरे थोडे राहिलेले आहेत, तर तुम्हाला भेटते मी नंतर. तर हे बघा, आता वाजलेले आहेत 6:30. सगळे कपडे वगैरे धुवून झाले, धुवून सगळे हातपाय वगैरे खूप दुखत आहेत, पूर्ण हालत अशी झालेली आहे. तर आता आलेले आहेत सर, ते बघा सर आलेले आहेत. आता भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये.